शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात शेकापचे नेते तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र पाटील यांनी ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे यांच्यावर जहरी टीका केली होती. त्या टीकेला माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी प्रत्युत्तर दिले आहे. राजेंद्र पाटील यांना कुठले महत्त्व देत नाही, परंतु सगळ्यांच्या आग्रहाखातर आणि विशेषतः सध्या शेकापमध्ये असलेल्या आपल्या सहकाऱ्यांच्या आग्रहाखातरच प्रतिक्रिया दिली असल्याचेही त्यांनी शेवटी स्पष्ट केले.
मला वाटतं फार काही या विषयाला राजेंद्र पाटलांना महत्त्व द्यायला पाहिजे असं मला वाटत नाही. परंतु एक सांगेन की दोन ऑगस्ट रोजी हे सर्व कार्यकर्ते हे पक्षाचे विचारसरणी आणि विचार घेऊन त्याच्या पुढच्या वर्षाची वाटचाल करण्यासाठी तिथे येत असतात. आता मला एक समजत नाही, ज्या विषयाची आम्ही भाजपमध्ये येण्याच्या आधी चर्चा होती की जे आम्ही सगळे कार्यकर्ते आणि सगळेच मंडळी, नेते मंडळी देखील सांगत होते की ह्या त्यावेळी राजेंद्र पाटलांवर ही कारवाई व्हायला पाहिजे होती. जे आता आमच्यासोबत न आलेले शेतकरी कामगार पक्षामध्ये आहेत, या सगळ्यांचं म्हणणं होतं, आमचंच म्हणणं नव्हतं. आणि जर असं असेल आणि भर स्टेजवर दोन ऑगस्टच्या दिवशी सर्व बहादर कार्यकर्त्यांच्या समोर समोर जर ते असे बोलत असतील, नेत्यांच्या समक्ष जर ते बोलत असतील की होय प्रीतम म्हात्रेंना आम्हीच पाडलं, मग त्यावेळी प्रीतम म्हात्रे कुठल्या पक्षाचे उमेदवार होते, त्यांना कुठल्या पक्षाचा एबी फॉर्म होता? मला हे समजत नाही की आपण कुठल्या पक्षाचा मला एबी फॉर्म दिलेला हे त्या राजेंद्र पाटलांना माहिती आहे का? आणि जर शेतकरी कामगार पक्षाच्या एबी फॉर्मवर मी लढत असेल तर मला वाटतं ते जे म्हणतात एकोणनव्वद हजार लोकांची माफी मागायला पाहिजे, त्या एकोणनव्वद हजार लोकांची माफी खरं या राजेंद्र पाटलांनी मागायला पाहिजे. कारण त्या एकोणनव्वद हजार मतांमध्ये आपलं मत होतं का हे आधी त्यांनी आणि या सर्व मला वाटतं शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व बहादर कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी खरोखर हे बघायला पाहिजे. हे काय मी ह्या गोष्टीचा फार काही उहापोह करायला मागत नाही, परंतु जेव्हा इलेक्शन चालू होतं, प्रचार चालू होता, त्यावेळी पण ही व्यक्ती कोणासोबत फिरत होती? त्यावेळी एबी फॉर्मवर जेव्हा फॉर्म भरला प्रीतम म्हात्रेंचा, माझा स्वतःचा, त्यावेळी हे होते का? या सगळ्या गोष्टींचा विचार यांनी जरा करायला पाहिजे. आणि मला एक असं म्हणायचंय की खरोखर आदरणीय जैनबाईंना सांगायचंय की भाई खरोखर आम्ही काय विषय मांडून तुमच्याकडे आलेलो की त्या विषयाचा विचार न झाल्यामुळे आज हा प्रकार घडलाय. आणि जर खरोखर बघाल तर या कारवाई ही खरी कोणावर व्हायला पाहिजे, ही राजेंद्र पाटलांवर व्हायला पाहिजे, हे सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. आणि तुम्ही बघा की आता कृषी उत्पन्न बाजार समितीवर देखील ते आहेत, तर या समितीवर पण काय करताना काय झालं या सगळ्या गोष्टी खरोखर आपण लक्षात घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि या गोष्टीला फार काही मी महत्व देत नाही, परंतु आज आपण प्रश्न मला विचारलात, परंतु एकोणनव्वद हजारां लोकांची किंवा मतदारांची जबाबदारी घेऊनच मी पुढचा निर्णय घेतलाय आणि त्यांना वाऱ्यावर सोडून देणाऱ्यातला प्रीतम म्हात्रे नाहीये हे देखील लक्षात ठेवा.
या <clears throat> विधानसभेच्या पराभवाला राजेंद्र पाटील स्वतः सांगतात की बाबा आम्ही पराभव केला आणि त्याचा सार्थ अभिमान आहे. तुम्हाला असं वाटतं का की त्यांच्यामुळेच तुमचा पराभव झाला, नाही तर तुम्ही जिंकले असता?
मी काय म्हणतोय, हे वाऱ्यावरची वरात आहे. हे तुम्ही आत्ता असणारे शेतकरी कामगार पक्ष आणि उरण विधानसभेतले सगळे माझे जे त्यावेळी माझ्यासाठी बहादर कार्यकर्त्यांनी सगळं काम केलं, नेत्यांनी काम केलं, तुम्ही यांना हा प्रश्न विचारा की खरोखर हे जे बोलले हे फक्त स्टेजवर क्रेडिट घ्यायला हे जे करतात. कारण त्यावेळी जेव्हा रामशेठ ठाकूर साहेब पण पक्ष सोडून गेले तेव्हा हे काय म्हणाले होते, आज जे म्हात्रे साहेब आणि मी त्यांचा मुलगा आणि माझ्यासोबत आलेले सगळे माझे सहकारी यांना यांना आज काय म्हणतात, तुम्ही त्यावेळचं भाषण बघा त्यांचं, या वेळचं बघा, ही साम्यता कुठेतरी दिसते. आणि कोणाला तरी म्हणजे रामशेठ ठाकूर यांना रावण ते म्हणतात, आता जे म्हात्रे साहेब यांना रावणाच्या पुढची उपमा देत आहेत. मला वाटतं या कामाच्या पोचपावतीवर ही लोक, ही दोन्ही मंडळी पुढे चाललेली आहेत. मला एक त्यांना सांगायचंय की जर असं म्हणतायत की हे असं करणार होते तर तुमच्या घरातील व्यक्ती संदीप पाटीलजी जे आज आमचे सहकारी म्हणून इथे काम करतायत, ते त्यावेळी गेले तेव्हा तुम्ही म्हणालात का हो की बाबा हेच गेले? आधी आपलं स्वतःच बघा. आणि आम्ही वडील, मुलगा आणि माझे सहकारी सगळ्यांनी एक निर्णय घेतलाय, आम्ही कुठलेही दोन निर्णय घेतले नाहीयेत. त्याच्यामुळे मला वाटतं ह्या विषयाशी आज मी पहिल्यांदा प्रतिक्रिया देतोय. भाजप प्रवेश दहा मेला झाला, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो ही माझी पहिली ही असेल, मी कुठे भाष्यही केलं नाही, कारण आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत आणि आम्ही आमच्या कामातून उत्तर देणारे आहोत. परंतु सगळ्यांचाच आग्रह होता की दादा तुम्ही बोललं पाहिजे आणि खास करून शेतकरी कामगार पक्षाच्या आत्ताच्या माझ्या सहकाऱ्यांचा जे आज शेका पक्षात आहेत त्यांचंही होतं की दादा तुम्ही उत्तर दिलं पाहिजे, म्हणून आज मी उत्तर देतो.